नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज शहापूर अ, तालुक्यात खर्डी कलमगाव परिसरामध्ये एका कंपनीला भीषण आग लागण्याची घटना घडलेली आहे आणि अ, आपण जर पाहिलं आत्ता तर ह्या कंपनीला अ, जी आग लागली आहे तिने रौद्ररूप धारण केलेलं आहे. सायंकाळच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. या अ, कंपनीला जी आग लागली ती भीषण असल्याकारणाने बाजूला असलेल्या कंपनीला देखील आग लागल्याची आपल्याला आता माहिती मिळते. घटनास्थळी स्थानिक नागरिक अ, अ, मदत करतायत आग विझवण्यासाठी. अग्निशमन दलाला देखील पाचारण करण्यात आलेले आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या देखील आता इथं घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि अ, ही आग अ, प्रचंड प्रमाणात असल्याने आग विझवण्यात अनेक अडचणी देखील येत आहेत. सध्या मिळालेल्या माहितीनुसार अद्याप कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे, मात्र कंपनीचे आग लागल्याने प्रचंड नुकसान झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते.
त्यात तर मी बोलतो ना आपण, पण शुक्रवारी बंद असतं वाटतं कंपनी.